23 नोव्हेंबरला कोणाचा गुलाल उधळणार आणि कोणाची हवा जाणार, उत्सुकता शिगेला. sindhudurg जिल्ह्यातील कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या निवडणुकीत मतदान प्रक्रियेत कुठेही अनुचित प्रकार न घडता मतदान शांततेत पार पडलं. रात्री उशिरापर्यंत कडक पोलीस बंदोबस्तात तीनही विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी यांच्या कार्यालयात असलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये ही मतदान यंत्रे ठेवण्यात आली. तीनही विद्यमान आमदारांसह एकूण 17 उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं असून 23 नोव्हेंबर रोजी निकालाअंती जनतेचा कौल कुणाला हे चित्र स्पष्ट होणार असून कोणाचा गुलाल उधळणार आणि कोणाची हवाच निघून जाणार याविषयीच्या चर्चांना आता उधाण आलं असून उत्सुकता कमालीची शिगेला पोहोचली आहे. जिल्ह्यातील मुख्य लढतींमध्ये कणकवली देवगड मतदारसंघात आमदार नितेश राणे आणि संदेश पारकर, कुडाळ मालवण मतदारसंघातून निलेश राणे आणि आमदार वैभव नाईक आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून आमदार दीपक केसरकर, राजन तेली, अर्चना घारे, विशाल परब यांच्यात चुरस पाहायला मिळणार आहे.